पर्यंत अशा पद्धतीची कुठलीही तक्रार आलेली नव्हती आताही अशा पद्धतीची कुठली तक्रार या एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये आली असेल तर मला त्या संदर्भातली काही माहिती नाही पण कुठलाही लेखी आदेश कुठलीही लेखी सूचना कुठलाही सर्क्युलर किंवा कुठला शासन निर्णयामध्ये बदल हा राज्य शासनाने केलेला नाहीये त्याच्यामुळे अशा पद्धतीनं कुणीही गैरसमज पसरवूही नाही आणि कुणी करूनही घेऊन पण आधी ती जे अनेकदा असं होतं की योजनेचे जे निकषा बाहेरचे लाभार्थी असतात त्यांच्यावर जनरली कंट्रोल केलं जातं किंवा त्यांचा जो निकषाच्या बाहेरचे ज्या केसेस आहेत त्याचा एक पुनर्विचार केला जातो काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा याबद्दल बोललेले होते तर असं काही विचार आहे का नाही खरं तर आपण जर आज लाभार्थ्यांची संख्या बघितली तर ती दोन कोटी पस्तीस लाख पेक्षा अधिक आहे बहुतांशी नव्वद नव्याण्णव टक्के जी काही स्क्रुटिनीची प्रोसिजर आहे ही त्याही वेळेला केलेली होती बऱ्याचशा वेळेला डीबीटी आम्ही करत असताना जर एखादी कुठलं फ्रॉड आढळलं तर ते आम्हाला त्यावेळेला लक्षात यायचं आणि तशा पद्धतीनं ते डीबीटी थांबवलं जायचं त्यामुळे स्क्रुटिनी समजा पुढं मागं जर शासनाने तो निर्णय करायचा घेतला जरी तरी तो काही सगळ्यांसाठी नसणार आहे एखादी जर कुठली तक्रार आली एखाद्या जिल्ह्यातली जर काही ठराविक लाभार्थ्यांच्या संदर्भातली जर तक्रार आली तर त्या संदर्भातली स्क्रुटिनी करायची का नाही कशा पद्धतीने करायची हा शासन त्यावेळेला निर्णय